परतवाडा हद्दीत येणाऱ्या गौरखेडा कुणबी ग्रामपंचायत हद्दीत सुरू असलेल्या कोणार्क बार विरोधात शिंदे शिवसेना गटाचे पदाधिकारी नितीन शिंदे यांनी एल्गार पुकारला असून त्यांनी बार बंद करण्याची मागणी केली आहे. एकीकडे बार बंद करण्याची नोटीस ग्रामपंचायतने बजावली तर राज्य उत्पादन शुल्क विभागाने सील सुद्धा लावले होते. यात बार संचालकाने यावर स्टे आणला. यात ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच नितीन शिंदे यांनी आरोप लावले आहे. परतवाडा येथील गौरखेडा कुणबी ग्रामपंचायत क्षेत्रात येणारा कोणार्क बार खुलेआम सुरू आहे. हाच बार तात्काळ बंद करण्याची नोटीस गौरखेडा कुणबी ग्रामपंचायतीने बजावली होती. मात्र आता सुद्धा वाईन बार बंद करण्यात आला नाही. 2 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायतचे सचिव हरिदास पातोड यांनी कोणार्क वाईन बारचे संचालक प्रकाश नंदलाल जयस्वाल यांना नोटीस बजावून सांगितले, कोणार्क वाईन बारला ग्रामसभेची मंजुरात नाही. ग्रामसभेच्या मंजुराची कोणतीही नोंदणी ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध नाही. यासोबतच ग्रामपंचायतची परवानगी बांधकामासाठी घेतली नसून तात्काळ हा अवैध वाईन बार बंद करावा, परंतु अद्यापही हा वाईन बार बंद झाला नाही. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ता ekanathshinde शिवसेना गटाचे पदाधिकारी नितीन शिंदे यांनी तक्रार केली. या कोणार्क बार विरुद्ध वारंवार तक्रारी करण्यात आल्या, मात्र अद्यापही बार बंद झाला नाही.
बार हा पूर्णपणे अवैध आहे आणि अवैध बांधकाम असून हे सिद्ध झालेलं आहे. कोणार्क बारला 2022मध्ये 2 नोटिसा सोडलेल्या आहे ग्रामसचिवांनी आणि त्यानंतर आता 2024ला पुन्हा इथं तात्कालीन सचिव जे आहेत पातोड साहेब यांनीसुद्धा 2 नोटिसा सोडलेल्या आहेत सरपंचाच्या सहीनिशी आणि त्या नोटीसमध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे 3 दिवसाच्या आत बार बंद करण्यात यावा. पण त्यावर महिना उलटून आणि वर्षाचे वर्ष उलटूनसुद्धा सचिव आणि सरपंच कोणतीही कारवाई करत नाही आहे. तर ही कारवाई का नाही होत आहे बाबा? यामध्ये सर्व सिद्ध झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना त्याला सील केल्यानंतर आणि ते बार बांधकाम हे पूर्ण अवैध असून यावर सचिव आणि सरपंच का बरं यांना पाठीशी राखत आहेत? तर यामध्ये काहीतरी शंका येत आहे. एक तर सरपंच सचिव यांचं काहीतरी त्यांच्यासोबत संगमत झालेलं आहे म्हणून ते या बारवर कोणतीही कारवाई करून नाही राहिली आणि त्यांना जर पाडण्याचे आणि सचिव साहेबांचं म्हणणं आहे की आधीच्या सोडलेल्या नोटिसा मी गृहीत धरणार नाही, मी माझ्या नोटीस गृहीत धरीन. तर आधी जे सचिव होते ते सरकारी नव्हते का? ते गव्हर्नमेंट अधिकारी नव्हते का? मग त्यांच्या रिसिप्ट का मान्य करत नाही आहेत? आणि इतकी बाजू एका बार मालकाची सरपंच आणि सचिव घेत आहेत तर ती का बरं घेत आहे? यामध्ये काय शंका आहे? आणि कारवाई करासाठी कोणती ग्रामपंचायत अधिनियम आडवा येऊन राहिला तर ग्रामपंचायत सरपंच आणि सचिव मुदतीवर मुदती देऊन राहिलेले आहेत. तर याचा खुलासा स्वतः सरपंच आणि सचिव यांनी जर त्यांचं काही असन खरी तर त्यांनी डायरेक्ट मीडियासमोर असं ऑन कॅमेरा उत्तर द्यावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
दुसरीकडे नितीन शिंदे यांच्या तक्रारीवरून राज्य उत्पादन शुल्क विभागाने या अवैध बाराला बंद करून सील केले होते. मात्र बार संचालक प्रकाश जयस्वाल यांनी या प्रकरणात स्टे आणून पुन्हा हा बार सुरू केला आहे.
एक्चुअली बम्बई कमिश्नर ने हमको स्टे दिया है, और वो केस अभी बॉम्बे में चालू है। दूसरी बात, ग्राम पंचायत का जो ठराव का है तो ठराव से हमको मतलब नहीं है, वो एक्साइज को मालूम है। कलेक्टर ने जब लाइसेंस यहाँ से वहाँ शिफ्टिंग किया है तो वो कलेक्टर का मैटर है कि क्या करना चाहिए, ठराव होना नहीं होना करके।
बांधकाम की अनुमति थी क्या उसको बार को?
जिससे मैंने प्लाट लिया था उसने पहले बांधकाम की उस साल परमिशन ले लिया था, जिस वक्त उसने बांधकाम प्लाट लिया था उसने, उसकी परमिशन है, उसका इलेक्ट्रिक की एनओसी भी है उसके पास।
ग्राम पंचायत में रिकॉर्ड नहीं बोलते।
वो उनकी जवाबदारी है, मेरा काम नहीं है ना। रिकॉर्ड है नहीं है, मैं काय को देखूंगा जाके, मेरा तो काम ही नहीं है ना ग्राम पंचायत में जाके देखना रिकॉर्ड है नहीं है।
आपको नोटिस कोई जारी हुआ क्या अब तक की?
हाँ, नोटिस जारी हुआ है, यही कि बंद करो करके।
क्या बताया उसमें?
मैंने बोला मेरे एक्साइज को बता दो आप, एक्साइज बंद करेगा।
यानंतर नितीन शिंदे यांनी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यावर संगनमनाचे आरोप लावून सदर बार बंद करण्याची पाऊल न उचलले जात नसल्याचे आरोप लावण्यात आले आहे. 21 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत गोडसे कुंभियाची ग्रामसभा ही कोरमच्या अभावामुळे तकबूल करण्यात आलेली आहे. आता ही ग्रामसभा येणाऱ्या 29 तारखेला होणार असल्याची माहिती ग्रामसचिवाने सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
त्यांना ग्रामपंचायत अंतर्गत आपल्याला माननीय गटविकास अधिकारी यांचे पत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे ग्रामपंचायतला. त्यानुसार आपण त्यांना सुरुवातीला कागदपत्राची मागणी केलेली आहे. त्यानुसार त्यांनी त्यांच्याजवळ कोणतेही कागदपत्र नसल्यामुळे त्यांना आपण बंद करण्याबाबतची नोटीस दिली आहे. त्यानंतर त्यांना आपण तिसरी नोटीस, अंतिम नोटीस दिलेली आहे, तर बाहेर हे कायमचे बंद करण्याबाबत.
ते इमारतीचा बांधकामाची परवानगी ग्रामपंचायतने दिली होती का?
या अगोदर तर मला दिलेली आहे, त्यांच्याजवळ कागदपत्र आहे इमारतीची, पण ते ग्रामपंचायतला रेकॉर्डला नोंद नसल्याबाबत त्यामुळे आपण ग्राह्य धरू शकत नाही.
किती बांधकाम आहे आपण याची चौकशी केली का?
तर त्याच्याबद्दल अशी पूर्ण ग्रामपंचायत रेकॉर्डला नोंदच नाही आहे ना. ग्रामसभेमध्ये ठराव झालेलाच नाही आहे ना.
ग्रामसभा केव्हा होणार आहे?
ग्रामसभा आजची होती, कोरम पूर्ण नसल्यामुळे तहकूब करण्यात आली आहे.
आता केव्हा आहे?
हे 29 तारखेला झालं.
म्हणजे हा बार बंद होण्यासाठी आपण नोटीस दिल्यानंतर सुद्धा कारवाई नाही होत, यावर आपण पुढे काय करणार आहे?
नाही, कार्यवाही तर करणार आहे ना, नोटीस दिली आहे त्यांना. आता कसं पोलीस स्टेशन आपल्याला पोलीस संरक्षण मागून त्यांची परवानगी, कारण त्याला थोडासा वेळ लागतो, त्याला जिल्हा ग्रामीण अध्यक्ष याची आपल्या अधीक्षकची परवानगी लागते. त्यांना 2-3 दिवसात आपण नोटीस करून ते बार बंद करू.
राज्य उत्पादन शुल्काने याला बंद करण्याचे आदेश जारी केले होते, नंतर मग पुन्हा सुरू झालं आहे.
त्याच्याबद्दल आपल्याला कल्पना आहे, ते राज्य विकास कल्पना आपल्या राज्य विकास शुल्काबाबत त्यांची आपल्याला कल्पना आहे, तो त्यांचा प्रश्न आहे.
पुढची ग्रामसभेत हा विषय आहे का?
ग्रामसभेमध्ये कार्यवाही करण्याबाबतचा आपण विषय घेतलेला आहे.
केव्हा?